नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जीकेचा भंडार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील येणाऱ्या भरतींकरिता आपण काही अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, स्वच्छ भारत अभियानाचे घोषवाक्य काय आहे? स्वच्छ भारत अभियानाचे घोषवाक्य काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, एक कदम स्वच्छता की ओर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण डॅश डॅश मोजण्याकरिता वापरतात. बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण डॅश डॅश मोजण्यासाठी वापरतात. तर ऑप्शन क्रमांक चार, वातावरणातील हवेचा दाब मोजण्याकरिता वापरतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हटले जाते? खालीलपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड रिपन यांना म्हटले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे एकोणपन्नास हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, हिमाचल प्रदेशाचे मुख्यमंत्री कोण आहेत? हिमाचल प्रदेशाचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन जयराम ठाकूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, एक अश्वशक्ती म्हणजे डॅश डॅश वॅट होय. एक अश्वशक्ती म्हणजे डॅश डॅश वॅट होय. तर ऑप्शन क्रमांक एक सातशे सेहेचाळीस वॅट होय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, पंधराव्या वित्त आयोगाला कालावधी कोणता असेल? पंधराव्या वित्त आयोगाला कालावधी कोणता असेल? तर ऑप्शन क्रमांक दोन दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, भारताची संपूर्ण स्वदेशी उपग्रह यंत्रणा नाविकमध्ये किती उपग्रह असणार आहेत? भारताची संपूर्ण स्वदेशी उपग्रह यंत्रणा नाविक मध्ये किती उपग्रह असणार आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन सात असणार आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन सिक्कीम हे राज्य आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, गोबर गॅसचा प्रमुख घटक कोणता आहे? गोबर गॅसचा प्रमुख घटक कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मिथेन आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, गोळी सुटल्यानंतर बंदुकीमध्ये कोणती ऊर्जा असते?
गोळी सुटल्यानंतर बंदुकीमध्ये कोणती ऊर्जा असते? तर ऑप्शन क्रमांक चार गतिज ऊर्जा असते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांचा जन्म दिन हा कृषी दिन म्हणून कोणत्या दिवशी साजरा करतात? महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांचा जन्म कृषी दिन म्हणून कोणत्या दिवशी साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक दोन एक जुलै हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, लाल सिंधी ही कशाची जात आहे? लाल सिंधी ही कशाची जात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक गायीची जात आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक एक सरदार पटेल यांनी केले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन झाला होता? हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन झाला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन जालियनवाला बाग हत्याकांड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, मानवी शरीरात कोणत्या रचनेस आंत्रपुच्छ जोडलेले असते? मानवी शरीरात कोणत्या रचनेस अंतर्पुच्छ जोडलेले असते? तर ऑप्शन क्रमांक एक मोठे आतडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? तर ऑप्शन क्रमांक दोन शंकुपेशी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण असतो? जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन मुख्य कार्यकारी अधिकारी असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, चंपारण्यामधील शेतकऱ्यांचा उठाव कशाशी संबंधित होता? चंपारण्यामधील शेतकऱ्यांचा उठाव कशाशी संबंधित होता? तर ऑप्शन क्रमांक चार निळीशी संबंधित होता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, Poverty and British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? Poverty and British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक दोन दादाभाई नौरोजी यांनी लिहिला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहेत? महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन वासुदेव बळवंत फडके यांना महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन हायड्रोजन हा करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक श्री जवाहरलाल नेहरू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी असतो? डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णांसाठी असतो? तर ऑप्शन क्रमांक चार क्षयसाठी असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, ब्रह्मोस क्षेपणास्त्राची निर्मिती ही कोणत्या देशाचा संयुक्त उपक्रम आहे? ब्रह्मोस क्षेपणास्त्राची निर्मिती ही कोणत्या देशाचा संयुक्त उपक्रम आहे? तर ऑप्शन क्रमांक एक भारत व रशिया यांचा आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, भारतीय सिव्हिल सेनेचा जनक कोणाला म्हणतात? भारतीय सिव्हिल सेनेचा जनक कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन कर्नवॉलिस यांना म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? इसवी सन सन अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर ऑप्शन क्रमांक चार सदाशिव निळकंठ जोशी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, इसवी सन एकोणीसशे बत्तीसमध्ये पुणे करार कोणामध्ये झाला होता? इसवी सन एकोणीसशे बत्तीसमध्ये पुणे करार कोणामध्ये झाला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन महात्मा गांधी व डॉक्टर आंबेडकर यांच्यामध्ये झाला होता. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, भारतीय संघराज्यात हैदराबाद संस्थानात डॅश डॅश साली विलीन झाले. भारतीय संघराज्यात हैदराबाद संस्थानात डॅश डॅश साली विलीन झाले. तर ऑप्शन क्रमांक चार सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली विलीन झाले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसवा, थायलंड या देशाचे चलन कोणते आहे? थायलंड या देशाचे चलन कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन भट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, भारताचे बावीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड झालेली आहे? भारताचे बावीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार ओम प्रकाश रावत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, देशातील पहिल्या खेलो इंडिया राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा कुठे पार पडल्या? देशातील पहिल्या खेलो इंडिया राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा कुठे पार पडल्या? तर ऑप्शन क्रमांक दोन दिल्ली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, दोन हजार सतराच्या रणजी ट्रॉफीची विजेता संघ कोणता? रणजी ट्रॉफीचा विजेता संघ कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन विदर्भ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, पद्मभूषण हा देशातील कितवा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? पद्मभूषण हा देशातील कितवा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन तिसरा आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाला अहिल्याबाई होळकरांचे नाव देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे? खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाला अहिल्याबाई होळकरांचे नाव देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सोलापूर विद्यापीठ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, खालीलपैकी राष्ट्रीय मतदार दिवस कोणता आहे? खालीलपैकी राष्ट्रीय मतदार दिवस कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार पंचवीस जानेवारी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीसवा, मुंबई व नागपूर यांना जोडणारा प्रस्तावित महाराष्ट्र समृद्धी महामार्गची लांबी किती आहे?
मुंबई व नागपूर यांना जोडणारा प्रस्तावित महाराष्ट्र समृद्धी महामार्गची लांबी किती आहे? ऑप्शन क्रमांक दोन सातशे एक किलोमीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, राजमाची किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? राजमाची किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे जिल्ह्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन वसंत सागर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, नर्मदा नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सरहद तयार करते? नर्मदा नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सरहद तयार करते? तर ऑप्शन क्रमांक चार नंदुरबार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, अरवली पर्वत रांगेत कोणती खडक आढळतात? अरवली पर्वतरांगेत कोणती खडक आढळतात? तर ऑप्शन क्रमांक एक पटिताश्म, ऑप्शन क्रमांक दोन कनाश्म, ऑप्शन क्रमांक तीन ए व बी म्हणजे एक व दोन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते आहे? महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार दक्षता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, भारतातील पहिले कोर्ट कुठे स्थापन करण्यात आले आहे? भारतातील पहिले कोर्ट कुठे स्थापन करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन कलकत्ता या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, भारताचे मानवनिर्मित सरहद कोणत्या देशाच्या वरील आहे? भारताचे मानवनिर्मित सरहद कोणत्या देशाच्या वरील आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पाकिस्तान बांगलादेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, दक्षिण सह्याद्री मधील सर्वात उंच शिखर कोणते? दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन अनायमुडी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, पंबम बेट कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? पंबम बेट कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन भारत व श्रीलंका या दोन देशांच्या दरम्यान आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता? भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन लक्षद्वीप हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, हिमालय पर्वत रांगाचा गाभा डॅश डॅश खडकांनी बनलेला आहे. हिमालय पर्वत रांगाचा गाभा डॅश डॅश खडकांनी बनलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक एक कणाश्म खडक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, हैदराबाद हे शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? हैदराबाद हे शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मुशी या नदीवर वसलेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, महाराष्ट्राच्या ईशान्येस कोणत्या डोंगररांगा आहेत? महाराष्ट्राच्या ईशान्येस कोणत्या डोंगररांगा आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार दरकेसा टेकड्या आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल.